नमस्कार मित्रांनो, IDBI bank अंतर्गत ज्युनियर असिस्टंट मॅनेजर पदाच्या एकूण 500 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 26 फेब्रुवारी 2024 आहे. तर भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 26 फेब्रुवारी 2024 आहे. तर अर्ज हे 12 फेब्रुवारी 2024पासून घेतले जाणार आहेत, म्हणजेच केवळ 15 दिवसाचा वेळ तुमच्यासाठी दिलेला आहे. IDBI bank भरती 2024 संबंधी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर आहे. एकूण रिक्त जागा ह्या 500 आहेत. शैक्षणिक पात्रता तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला लागेल, म्हणजेच कोणत्याही शाखेतील पदवी. उमेदवारांना संगणक प्रवीण असणे गरजेचे आहे, म्हणजे तुम्हाला संगणक चालवता आले पाहिजे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा तुम्हाला म्हणजेच एज लिमिट आहे 31 जानेवारी 2024 रोजी 20 ते 25 वर्षे पूर्ण झालेली असणे गरजेचे आहे. आणि SC STसाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे वयामध्ये आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. अर्जासाठी फी लागणार आहे जनरल आणि OBCसाठी 1000 रुपये आणि SC ST PWDकरिता फक्त 200 रुपये फी घेतली जाणार आहे. अर्ज पद्धत तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज ऑनलाईन प्रकारे करू शकता आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 26 फेब्रुवारी 2024 आहे. तर ही आणि ही याचे संपूर्ण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.